बातमी आहे पावसासंदर्भातची. शेतकरी मित्रांनो, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी पुढील एका मिनिटामध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे की नाही सांगतो. हे जिल्हे झोडपणार आहेत ते कोणते जिल्हे आहेत पाहून घेऊ. त्याआधी तुमचा मित्र मी आभ्या, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पुण्याकडे मध्यम स्वरूपाचा बुरबुर पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर श्रीरामपूर पट्ट्याकडे देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. बीडकडे पाऊस दर्शक ऊन पडणारा पाऊस मिळणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला डोंगराळ प्रदेश आहे त्या ठिकाणी जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि जालन्याकडे पाहायला गेलं तर जालन्याकडे देखील पाऊस आहे. इकडं सिंधुदुर्गाकडे दर्शक पाऊस आहे. ठाण्याकडे, मुंबईकडे देखील पाऊस जास्त प्रमाणात आहे. विजांचा थोडासा कडाडा देखील होणार आहे. आणि इकडे जर पाहायला गेलं नाशिककडे, वांबोरीकडे, इकडे वांबोरी पस परिसराकडे, नाशिककडे जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि पाहायला गेलं वरती जर का खानदेशकडे खानदेशकडे पाहायला गेलं तर खानदेशकडे देखील असा बुरबुर स्वरूपाचा विजाच्या कडाडासह पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बातमी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच हवामानाचे व्हिडिओ आपल्याला फ्रीमध्ये आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.